shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 31 मार्च 2025, वार सोमवार आणि या दिवशी आलेला आहेत स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. स्वामी अद्भुत आहेत, स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत, स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामींचे स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. दत्तगुरूंचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून जातात. समस्या अडचणी असल्या, प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो, अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. समस्या संपत नाही, अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही, अशी जेव्हा आपली अवस्था होते तेव्हा आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीण इच्छा स्वामी पूर्ण करतील. आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाला म्हणजेच ज्याला आपण औदुंबर वृक्ष असं सुद्धा म्हणत असतो. या औदुंबर वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा वास असतो आणि या दिवशी आपण ही वस्तू त्या वृक्षाला अर्पण केली तर साक्षात स्वामी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, तसेच तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करा. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर स्वामी समर्थ महाराज आपल्या मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात, भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि आपल्याला सर्व अडचणीतून सोडवतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. स्वामी हे अशक्य देखील शक्य करून दाखवतात. फक्त हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला भक्तिभावाने करायचा आहे. मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा ठेवून हा उपाय जर तुम्ही केला तर या उपायाचे तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे असेल तर ते परिधान करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे नसेल तर मग तुम्ही तर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. फक्त हा उपाय करताना काळ्या रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे नाही. यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा, शुद्ध पाण्याने करा, जे शक्य होईल तसे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहेत. तसेच शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी स्वामींना आवर्जून अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते एक चमचाभर टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध. यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील तुम्ही टाकू शकता, नसेल तर हरकत नाही. यानंतर ना आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत आणि पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे. यानंतर ना 5 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर तुम्हाला त्या वृक्षाला हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, फुले अर्पण करायचे आहेत. यानंतर जी पिवळी मिठाई तुम्ही घेऊन गेले आहेत तर ती सुद्धा अर्पण करायची आहेत. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये अखंड थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. ह्या अक्षदा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहेत आणि ते तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत, म्हणजेच त्याच्या अक्षदा तयार होतील. यानंतर आपल्याला या अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. यानंतर या अक्षदा आपल्याला त्या उंबराच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यात काही संकट, अडचणी, अडथळे असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या दोनपैकी कुठल्या तरी एका मंत्राचा तुम्हाला जप करत या 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये त्या झाडाच्या मुळापाशी असणारी थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला काढून घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतरनं ती माती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यानंतर त्या मातीला हळदी कुंकू वाहून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही माती तशीच आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा अशी माती आपण घरामध्ये आणतो तेव्हा घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष तसेच घरातील भांडणे, नकारात्मकता, दारिद्र्य हे देखील नष्ट होते. तसेच घरामध्ये काही वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा घरातून निघून जाते आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला घेऊन तुळशीच्या मातीमध्ये टाकायची आहेत किंवा तुमच्या घरात इतर कुठले झाडं असेल तर मग त्या मातीमध्ये तुम्हाला ही माती मिक्स करून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. बघा, तुमच्या घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरात तेवढं पावित्र्य हे राखलं जात असेल तरच तुम्ही हा उपाय करा, अन्यथा करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.